अनुभव सांगायला सज्ज व्हा. पाऊस खूप छान चालू आहे आणि तो असाच पडत राहू दे.
कशी बघते हा.
विसरू नका 11:55, नाहीतर कसं माहिती आहे, आपण अनुभव ऐकण्याच्या नादात मग.
माझ्याकडे जास्वंदाचं झाड नव्हतं, तर मला मुलांनी आणून दिले, तर ते मी आत्ता लावलेलं आहे. तर त्याची सगळी पानं वगैरे पडली होती आणि खूप गॅलरी खराब झाली होती आणि पावसामुळे वगैरे. तर पूर्वाने गॅलरी साफ केली आणि साफ केल्यानंतर पाऊस लागला आहे बघा.
पिलू.
तर छान फूल आलंय आज. एवढा पाऊस लागलाय पण अजिबात झाडांवर पाऊस पडत नाही. आता मी सगळी झाडं परत बाहेर ठेवून देते. किती पाऊस लागलाय, एकदम मस्त झालंय सगळं वातावरण. पूर्वाने गॅलरी धुतल्यानंतर पाऊस चालू झालाय. अजिबात या झाडांवर पाऊस पडत नाही. चला तर आता झाली आहे संध्याकाळ आणि मुलांना चोकोलावा केक खायचा आहे. तो पण ना स्मोकी फ्लेवरचा मी बनवणार आहे. तर तो कसा बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. स्मोकी फ्लेवरचं हे चोकोलावा केक एक नंबर, इतकी छान त्याची टेस्ट लागते ना. तर तुम्ही बघा मी कसं दाखवते, एकदम सिंपल पद्धत आहे. आणि तो इतका सोपा आहे बनवायला की कुणी पण करू शकेल. आणि बिस्किटाचं वगैरे नाही, आपलं जे काय आहे जसं ओरिजिनल असतो ना तसाच. पण ते म्हणजे आपल्याला बघून असं वाटतं की आपल्याला हे जमेल का, पण तो नक्की जमेल तुम्हाला. तर मी तुम्हाला ना डायरेक्ट दाखवते, व्हॉइस ओव्हर देणार नाही आहे, तर मी तुम्हाला जे काय आहे ना ते समोरासमोर दाखवते. तर आता मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे बघा, इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या बाऊलमध्ये मी आता घेते हे जे चॉकलेट आहे ना, हा मी असं ना हे दीड दीड घेते आणि एक ठेवून देते, परत कशाला तरी कामाला येईल. हे जे चॉकलेटचे पीस आहेत ते बारीक बारीक असे मी कट करून घेतलेले आहेत. बारीक बारीक कट केल्यामुळे ना ते लवकर विरघळतात. आणि त्याच्यामध्ये अमूल बटर जे आहे ना, सॉल्टेड घ्या किंवा अनसॉल्टेड दोन्ही चालेल. तर 2 टेबलस्पून मी अमूल बटर घेतलं आहे आणि 1/4 कप मिल्क घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे. आणि हे छानपैकी आता मी मिक्स करून डबल बॉईल करायला ठेवून देते. आणि लगेचच आता ते डबल बॉईल केल्यानंतर ते विरघळून जाईल आणि आपल्याला त्याला अधूनमधून असं हलवायचं आहे चमच्याने, तर ते पटकन मेल्ट होऊन जाईल. कारण की मी पाणी ना आधीच गरम करायला ठेवलं होतं त्याच्यामुळे. आणि आता झालं बघा, एकदम त्याच्यामध्ये अजिबात गाठी राहून दिलेल्या नाही आहेत. मग सारखं सारखं चमच्याने मिक्स करून करून ते छानपैकी झालं आहे शायनी एकदम. आता आपण हे रूम टेम्परेचरवर आणायचं आहे आणि नंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना ती थोडंसं घट्ट होईल आणि आपल्याला तसंच पाहिजे, थोडंसं घट्ट.
आता मी 1 कप मैदा घेतला आहे, अर्धा कप मी साखर घेतली आहे आणि ती साखर मी आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. आता ही मिक्सरमध्ये ग्राइंड केलेली साखर मी यात टाकून घेते. हा जो आपला मोठा चमचा असतो ना, हा असतो टेबलस्पून. मग हा मी घेते आहे 4 चमचे, 1, 2 आणि थोडंसंच आहे माझ्याकडे, 4 चमचे नाही आहे, म्हणजे 3 चमचे असतील. तर मी टाकले हे 3 चमचे. बेकिंग पावडर ही मी घेतली आहे 1 टीस्पून. बरोबर एकच आहे, अजिबात जास्त नाही आहे. 1/4चा पण अर्धा आहे तो चमचा मी मीठ घेतला आहे. आता हे सगळं आपल्याला चाळायचं आहे. आता यात मी घेतलेला आहे पाव कप ऑइल, पाव चमचा मी व्हेनिला इसेन्स घेतला आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये अर्धा कप दूध लागेल.
हे जे मिश्रण आहे म्हणजे मैदा मी 1 कप घेतला होता, तर 1 कप मैद्याला आपल्याला 1च कप दूध लागणार आहे. तर मी छोटा म्हणजे हाफ कपचा कप घेतला आहे म्हणून मी 2 वेळा दूध घेते आहे. तर बघा आता मी हे परत एकदा अर्धा कप घेतलं आहे. थोडंसं कप मी बाजूला काढून घेतलं आहे, कारण की जास्त म्हणजे आपण पटकन न टाकता पण थोडं थोडं टाकलं पाहिजे, तर म्हणून मी हे असं टाकलेलं आहे. पण ते मला कमी पडलं, म्हणजे बरोबर आपल्याला 1 कप मैद्याला 1 कपच दूध लागतं परफेक्ट, जे अजिबात कमी वगैरे पडणार नाही, बरोबर त्याचा तो रेशो एकदम बरोबर आहे. आणि आपल्याला जो आपला लावा केक आहे ना, तर त्याचं मिश्रण थोडंसं नेहमीच्या केकपेक्षा पातळ पाहिजे. तर मग आता ते तसं बरोबर पातळ होतं, तर त्याचं प्रमाण एकदम बरोबर आहे की 1 कप मैद्याला 1 कप आपल्याला दूध पाहिजे. तर आता मी छानपैकी मिक्स करून घेते आणि आपल्याला आता ओतून घ्यायचं आहे त्या कपमध्ये. तर त्यासाठी मी ते पेपर कप घेतलेले आहेत, थोडेसे मोठे आहेत ते माझ्याकडे, हे बघा ते. तर आपल्याला ना इथेच थोडासा चेंज करायचा आहे. तर जर का आपल्याला फक्त चोको लावा केक करायचा असेल ना, तर हे जे मिश्रण आहे ना, मी मगाशी तुम्हाला जो टेबल स्पून दाखवला ना, त्याने फक्त 2 चमचे हे बॅटर टाकून घ्यायचं आहे, 2-2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून. पण मला तो स्मोकी फ्लेवरचा हवा आहे आणि चोको लावा केक नको आहे, कारण की मुलाने तो खाऊन झालेला आहे. मी थोडासा त्याचा फ्लेवर चेंज करणार आहे, म्हणजे स्मोकी बनवणार आहे त्याला. म्हणून मी ना हे बॅटर त्याच्यात थोडंसं जास्त टाकलं आहे. आणि म्हणजे हे ना माझ्याकडे चमचा जो डाळीचा चमचा आहे ना, तो त्याच्यापेक्षा थोडासा छोटासा आहे, क्यूटसा, तर तो मी एक एक टाकला आहे. आणि हा जे आपलं चॉकलेट गनाश जे आहे ना, ते मी 2-2 चमचे टाकलेत. पण तुम्ही लावा केक बनवत असाल तर तुम्ही 3-3 चमचे टाका, तर ते लावा बाहेर येईल. पण मला तो लावा बाहेर यायला नको आहे, म्हणून मी त्यात 2-2 चमचे टाकणार आहे. आणि वरून आहे ना हे मिश्रण मी टाकते, थोडं थोडंसं टाकते, कारण आता जेव्हा हा लावा आहे ना, जेव्हा आपण आता तव्यावर ठेवणार बेक करायला, तर हा लावा आहे ना तो बाहेर पडणार तव्यावर, म्हणजे गरम गरम तव्यावर तो पडेल ना, तर त्याचा धूर निघतो आणि तो त्या त्या धुराचा फ्लेवर आहे ना तो केकला लागतो आणि त्याचा जो फ्लेवर येतो ना तोच एक नंबर असतो. तर तसा तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला तसं स्मोकी फ्लेवर नको असेल तर हा चोको लावा केक तुम्ही असा बनवू शकता. फक्त हे मटेरियल जे आहे ना ते कमी टाका, म्हणजे केकचं जे बॅटर आहे ना तो कमी टाका, जो खाली मी टाकला आहे ना तो थोडंसं कमी टाकून, आणि लावा जो आहे म्हणजे गनाश आहे ना ते 3 चमचे, म्हणजे बॅटर 2 चमचे आणि गनाश आहे ते 3 चमचे टाका आणि वरून परत 2-2 चमचे बॅटर टाका.
आता मी तवा प्रीहीट करायला ठेवला होता आणि त्याच्यावर स्टँड ठेवला होता. त्या स्टँडवर आपल्याला हे चारही कप ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर हा टोप झाकून ठेवलेला आहे आणि तो 10 मिनटासाठी आपल्याला ठेवायचा आहे मोठा गॅस करून, आणि 10 मिनटात रेडी आपला हा चोको लावा केक. आणि हे जे बॅटर असतं ना ते आपल्या गरमागरम तव्यावर उतू जातं आणि मग त्याचा धूर होतो आणि तो जो धूर असतो ना त्याच्यामुळे हा स्मोकी फ्लेवर येतो. आणि खरंच हा स्मोकी फ्लेवरचा चोको लावा केक तुम्ही नक्की करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतं. पण प्रमाण अजिबात चुकवू नका, जेवढं सांगितलं आहे तितकंच प्रमाण टाका, थोडंसंसुद्धा कमी जास्त करू नका, नाहीतर केक या वस्तू असतात ना, केक चॉकलेट याचं प्रमाण ना सेम घ्यावं लागतं, तेव्हाच या वस्तू छान बनतात. तर नक्की करून बघा आणि आवडल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला होता. आणि महत्त्वाचं काय तर ते मुलांना आवडलं पाहिजे, केक चॉकलेट, आणि ते मुलांना खूप आवडला म्हणून मी पण खुश आहे.